नमस्कार मित्रांनो, Majha shivar चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज जागतिक हवामान दिन आहे, तर त्याविषयी एक आज म्हणतोय नवीन काहीतरी सुरुवात आपल्या चॅनलमध्ये करायची, ज्याच्यामध्ये तुम्हाला जनरल माहिती असेल, हवामानाविषयी असेल, राजकीय असेल किंवा इतर म्हणजे इतिहासातील असेल, अशा पद्धतीचे व्हिडिओ बनवायला पण आपण चालू करतोय आज. तर हवामान म्हणजे काय? हवामान म्हणजे मराठीमध्ये हवामान या एखाद्या जागेचा किंवा प्रदेशाचं वातावरण दर्शवण्यासाठी वापरण्यात येणारा शब्द आहे. तर इंग्रजीमध्ये हवामान या शब्दासाठी वेदर किंवा क्लायमेट असे दोन वेगवेगळे भाषांतरे करता येतात. तर वातावरणाची सद्यस्थिती हा क्लायमेट शब्द दर्शवतो. या अर्थी किमान 30 वर्ष असलेली सरासरी आहे, त्या 30 वर्षाच्या सरासरीवर हे आपल्या हवामानाचं जी सरासरी आहे ती ठरवली जाते. तर वातावरण म्हणजे काय? तर पृथ्वीच्या भोवती असणारे रंगहीन, गंधहीन, चवहीन वायूचे आवरण म्हणजेच वातावरण असते. म्हणजे जे आपल्या आसपास जे हवामान आहे त्यात जेवढे रंगहीन वायू वगैरे म्हणजे आपल्याला आढळतात त्यालाच हवामान म्हणतात. तर हवामानाचा अभ्यास करावायचा झाल्यास त्या प्रदेशाचा 32 ते 35 वर्ष प्रदेशाचे निरीक्षण करावे लागते आणि मग तिथलं हवामान ठरवलं जातं. म्हणजे हे काय 1-2 दिवसाचं हवामान किती बदलतंय याच्यावर ते हवामानाचा बदल ठरवला जात नाही. तर त्यामध्ये नायट्रोजन असेल, ऑक्सिजन असेल, आता सर्वसामान्य या गोष्टी आहेत. कोरड्या हवेत सुमारे 78% नायट्रोजन असते आणि सुमारे 21% ऑक्सिजन असते. तर यामध्ये अनेक बाकीचे घटक असतात, त्यामध्ये पाण्याच्या बाष्पीभवनाप्रमाण जसं बदलतं तशातल्या त्या गोष्टी बदलत राहतात. तर आता पुढचा मुद्दा आहे की जागतिक हवामान दिवस का साजरा केला जातो आणि त्याच्या मागचा इतिहास काय ते आपण जाणून घेऊया. तर जगभरात 23 मार्च हा जागतिक हवामान दिवस म्हणून साजरा केला जातो आणि हवामानाविषयी लोकांच्या मनात जागरूकता निर्माण व्हावी म्हणून हे दिवस साजरा करण्यात येतो. त्यासाठी दरवर्षी एक थीम सेट केली जाते. या थीमच्या आधारावर जागतिक लेवलला प्लॅनिंग केलं जातं आणि त्याप्रमाणे काम केलं जातं. तर ह्या अनुषंगाने काम करण्यासाठी जागतिक स्तरावर 1950 साली ह्या हवामान क्लायमेट चेंज संबंधित एक संस्था स्थापन केली. त्याचे मुख्यालय जिनेवामध्ये आहे, स्वित्झर्लंडमध्ये. जिनेवा ही तिथली सिटी आहे. जागतिक हवामान संघटनेचे आत्तापर्यंत जवळजवळ 191 देश हे सदस्य म्हणून काम करतात. ही संस्था पूर, दुष्काळ असेल किंवा भूकंप यासारख्या नैसर्गिक आपत्तीचा अभ्यास करून किंवा त्याचा अंदाज घेण्यासाठी वापरली जाते, जेणेकरून होणाऱ्या नुकसानीपासून आपला बचाव होऊ शकतो आणि लोकांना काहीतरी घडण्याअगोदर आपण अंदाज वर्तवून त्यांना सावध करू शकतो. ही त्यामागची भूमिका असते. तर जागतिक हवामान दिनाची या वर्षीची थीम आहे the frontline of climate action. म्हणजे जागतिक हवामान दिवस हा एक महत्त्वाचा दिवस आहे, कारण तो पृथ्वीग्रहाच्या विविध समस्यांच्या किंवा नैसर्गिक आपत्तीचा अंदाज घेण्यासाठी नियतेवर लक्ष केंद्रित करतो. तर जगभरातील पृथ्वीच्या अनेक समस्याबद्दल माहिती घेण्यासाठी किंवा जागरूकता निर्माण करून देण्यासाठी हा जागतिक हवामान दिवस वापरला जातो. आधीच नमूद केल्याप्रमाणे जगभरातील 191 देश यामध्ये काम करतात. तर या दिवशी विविध शाळांमध्ये कार्यक्रम घेतले जातात की म्हणजे विविध शाळा महाविद्यालयामध्ये असेल, तिथे निबंध स्पर्धा असेल, चित्रकला स्पर्धा असेल किंवा वक्तृत्व स्पर्धा असेल, अशा पद्धतीने हे किंवा संवाद असेल, वादविवाद याच्यावर संवाद करणे हवामान विषयावर, असे कार्यक्रम राबवले जातात, जेणेकरून पुढच्या पिढीला पण त्याचं महत्त्व कळलं पाहिजे आणि त्याच्या याच्यावर अभ्यास लोकांना किंवा तरुण पिढीला करता आला पाहिजे. हा हवामान मागचा इतिहास आहे आणि जागतिक हवामान दिवस का साजरा करतात हे त्याच्या मागचं कारण आहे. मित्रांनो, पुढचा मुद्दा आहे क्लायमेट चेंज म्हणजे हवामान बदल. आता जागतिक हवामान दिवस हा या संदर्भातच आहे की हवामान बदल काय व्हायला लागला आणि त्याचा आपल्या कसा मानवी जीवनाला धोका निर्माण झाला आहे, त्याबद्दल आपण मुद्देसूद माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेऊया. त्याआधी मी तुम्हाला विनंती करतो की आपण हे जे नवीन व्हिडिओची एक सिरीजच म्हणा चालू केली आहे, त्यासाठी तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा. शाळेचे विद्यार्थी असतील किंवा मोठे लोक असतील किंवा सर्वांसाठीच हे व्हिडिओ म्हणजे माहितीयुक्त आणि जे जे आपल्याला माहिती गोळा करून तुम्हाला देता येईल त्या माहितीवर आधारित तुम्ही पण अभ्यास चालू ठेवा. आणि माहिती कसं असतं, प्रत्येकाला वेळ नसतो, व्हिडिओ बघितला की ही माहिती तुम्हाला मिळून जाईल. तर आपला विषय होता की हवामान बदलाचे आपल्यावर काय परिणाम व्हायलेत किंवा निसर्गावर त्याचे काय परिणाम होले. तर याविषयी काही पावलं उचलली गेली पाहिजेत. तर माणूस आणि निसर्ग या दोघांनासुद्धा या हवामान बदलाचा धोका निर्माण झाला आहे. तो कशामुळे झाला आहे तर त्याला 100% माणूसच कारणीभूत आहे. तर वाढत्या मानवी घडामोडीमुळे कार्बन डायऑक्साईड आहे, जे CO2 आहे, त्याचं उत्सर्जन वाढलेलं आहे आणि त्याच्यामुळे परिणामी तापमानात वाढ झालेली आहे. तर मित्रांनो, आता हवामान बदल म्हणजे नक्की काय? तर एखाद्या ठराविक वर्षापासून किंवा 20-30 वर्षापासून मागास सांगितलं त्याप्रमाणे ऊन वारा असेल, पाऊस असेल किंवा थंडी असेल, या स्थितीमध्ये झालेला जो बदल असतो किंवा सरासरी 30 वर्षातला जो काढलेला बदल असतो त्यालाच हवामान बदल म्हणतात. आणि त्याप्रमाणे माणसाने घरी, फॅक्टरी किंवा वाहतुकीसाठी केलेला जाणाऱ्या तेल, गॅस, कोळशाच्या वापरामुळे हवामानामध्ये झपाट्याने बदल होत आहेत. जे आपल्या दैनंदिन गरजा बऱ्याच वाढलेल्या आहेत, त्याला नापर्यायी लोकांना पैसा कमवण्याबद्दल किंवा लोक पैशाच्या मागं लागून नको त्या गोष्टींचा वापर जास्त करायला लागले आणि त्यातनं मग गाड्या असेल, तेल फॅक्टरी असतील, कारखाने असतील, त्यातून कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण जास्त वाढलं आहे. तर या वायूमुळे सूर्याकडे आलेली उष्णता अडकून राहते आणि त्यामुळे पृथ्वीचं तापमान हे हळूहळू वाढायला लागले. 1 डिग्री जरी पृथ्वीचं तापमान वाढलं तर बराच फरक होतो. तर 19व्या शतकाच्या तुलनेने जगभरातलं तापमान हे जवळजवळ 1.2 अंश सेल्सिअसने वाढलेलं आहे. म्हणजे आपण बघतोय की या 100 वर्षात हे 1.2 डिग्री सेंटीग्रेडनं आपल्या पृथ्वीचं तापमान वाढलेलं आहे. आणि जवळजवळ जे कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण आहे हे उद्योगधंदे किंवा औद्योगिकरण जे आपण करत चाललेलो आहे, म्हणजे निसर्गावर अतिक्रमण करत, त्याच्यामुळे 50%, जवळजवळ 50% कार्बन डायऑक्साईडचं उत्सर्जन वाढलेलं आहे. म्हणजे एक्झॉस्ट जो पडतो कार्बन डायऑक्साईड त्याचं 50% प्रमाण वाढलेलं आहे. तर या हवामान बदलाचे विपरीत परिणाम टाळायचं असलं तर जगाचं तापमान वाढण्यापासून आपल्याला रोखता आलं पाहिजे आणि या गोष्टीवर आपल्याला विचार करण्याची गरज आज निर्माण झालेली आहे. जवळजवळ 2100 म्हणजे अजून एक 70, आता 2024 चालू आहे, तर 2100पर्यंत ग्लोबल वॉर्मिंगचं प्रमाण हे जवळजवळ 1.5 सेंटीग्रेडनं अजून वाढू शकते किंवा याच्यापेक्षासुद्धा जसे मानव एकदम फास्ट प्रगती करत चाललेला आहे, त्यामुळं अचानक तापमान वाढण्याचे चिन्ह जास्त आहे. त्याचा परिणाम आज आपल्याला जाणवायला लागले आहेत. त्याची आपण पुढे चर्चा करू काय काय दुष्परिणाम व्हायला लागले. तर यावेळी पावलं उचलावीच लागतील. नाही पावलं उचलली तर पृथ्वीचं तापमान अंदाजे 2% वाढण्याचे, म्हणजे 2 डिग्री सेंटीग्रेड वाढण्याचं भीती आहे. आणि तसं झालं तर आपण अंदाज लावू शकत नाही की पृथ्वीवर काय घडामोडी होऊ शकतात किंवा मानवी असेल किंवा प्राण्यांनासुद्धा काय धोका होईल हे आपण अंदाजसुद्धा बांधू शकत नाही. आता आपण बघूया हवामान बदलाचे काय परिणाम आहेत. तर हा विषय थोडा गंभीर आहे आणि हवामान बदलाचे परिणाम आपण बघणार आहोत. तर आत्ता आपण बघू शकतो काही टोकाचे बदल आपल्या हवामानात झालेले आहेत. त्यामुळे माणसाचे आयुष्य असेल किंवा माणसाचं पोटपाणी याच्यावर धोका निर्माण झालेला आहे. तुम्ही बघू शकता आज शेतात काम करायचं म्हणलं तरी कामगार मिळेना किंवा उन्हाचं काम करायचं म्हणलं तरी ते आपल्याला शक्य होत नाही. तर हवामान बदलामुळे आपली जीवनशैली बदलू शकते. मी आता जसं म्हटलं की उन्हात आपण काम करू शकत नाही किंवा उन्हात आपण बाहेर फिरू शकत नाही. हे जास्त temparature वाढलं की काही गोष्टी बदलत जातील, त्यामुळे जीवनशैलीवर आपल्या परिणाम होत जाईल. आणि महत्त्वाचं की जी आपली जमीन आहे ती सुपिकाची रेताड बनू शकते किंवा क्षारपड बनू शकते. त्या पाण्याच्या कमतरतेमुळं जर दुष्काळ पडला तर पाण्याच्या कमतरतेमुळं पीक असेल, अन्न असेल हे पिकवणं देखील कठीण होईल किंवा जनावरांचा चारा असेल हे पिकवणं कठीण होईल. मग आपोआपच ह्या गोष्टींचा परिणाम मानवाच्या असेल, प्राण्यांच्या असेल जीवनावर होईल. आणि यातून एक भूकमारीचा सुद्धा प्रश्न निर्माण होऊ शकतो किंवा जनावरांच्या चारामुळे दूध असेल किंवा इतर उत्पादने असतील याचा पुरवठासुद्धा कमी होऊ शकतो. बघताय आपण आता मागच्या 2 वर्षात पावसाचं प्रमाण किती कमी झालेलं आहे. तर अशा पद्धतीने समुद्राच्या पातळीतसुद्धा वाढ व्हायला लागलेली आहे. त्यामुळे काही भागात प्रचंड उष्णता वाढल्यामुळे समुद्राच्या temparature मध्ये सुद्धा वाढ होते. मग तिथं परिणामी चक्रीवादळ निर्माण होतात आणि त्यातून एवढा पाऊस काही ठिकाणी सिटीमध्ये पडतो की ते अक्षरशः शहरे पाण्याखाली जातात. जसं चीनमध्ये असेल, बेल्जियममध्ये असेल, जर्मनीमध्ये असेल, तर बरेच शहरे पाण्याखाली जाताना आपल्याला पाहायला मिळतात. तर आपण पुढचा मुद्दा बघणार आहोत वातावरणात म्हणजे हवेचे वातावरणावर हवेचे हवामानाचे काय परिणाम किंवा बदलाचे परिणाम दिसून येतात. तर ध्रुवावरील जो बर्फ आहे, दक्षिण ध्रुव असेल, उत्तर ध्रुव असेल, तर त्या हिमनद्यासुद्धा आता वेगाने वितळायचं काम चालू झालेलं आहे. तर हा फार गंभीर प्रश्न आहे आणि समुद्र पातळी झपाट्याने वाढल्यामुळे जे समुद्रा नजीकची किंवा समुद्रकिनाऱ्यानजीकची शहर आहेत किंवा सकल भाग आहे तिथे पाणी वाढत चाललेलं आहे आणि पुराचा धोका निर्माण झालेला आहे. एक सायबेरियासारख्या ठिकाणी बराच बर्फ वितळून जाणारा म्हणजे बर्फ वितळतो आणि त्यातून एक वायू बाहेर निघतो जो मिथेन नावाचा वायू आहे. तो बर्फाच्या उत्सर्जनातून बाहेर पडत असतो. तर बर्फाचं प्रमाण वितळण्याचं वाढल्यामुळे तो मिथेन वायूसुद्धा जास्त हवामानात बाहेर पडत आहे आणि त्यामुळे हवामान बदलाची तीव्रता झपाट्याने वाढत आहे. आता हे झालं वातावरणात ह्याचा काय परिणाम, म्हणजे आपण बोललो की गॅसेसमुळे सुद्धा उत्सर्जन जे होतं त्यातसुद्धा परिणाम त्याचे आपल्याला गंभीर भोगावे लागतील. आता याचे निसर्गावर काय परिणाम होतात, जे आपली जीवनसृष्टी आहे किंवा प्राणीसृष्टी आहे, जैवसृष्टी आहे त्याच्यावर काय परिणाम होतात, तर निवासस्थानं बदलत असल्याने काही प्रजाती नव्या ठिकाणी शिफ्ट होत आहेत किंवा स्थलांतर होत आहेत. पक्षी असतील, प्राणी असतील, एखाद्या ठिकाणी त्यांना पाहिजे असं वातावरण जर मिळायचं बंद झालं तर ते साहजिक आहे त्यांना ते वातावरण सूट होत नाही. जसं आपल्याला कुणाला उन्हाळा जास्त सूट होत नाही, मग ते घरात बसून राहतं, किंवा एखाद्याला जास्त थंडी सहन होत नाही, मग ते लोक शिफ्ट होतात की बाबा आम्हाला इथं राहण्यासारखी चांगलं वातावरण नाही. आपण म्हणतो साहजिक बाबा इकडे जास्त उन्हाळा आहे, काय इकडे राहायचं आहे, मग आपण जिकडं जरा जास्त गरवा आहे किंवा जिकडे जास्त झाडे त्या ठिकाणी राहायला आपण चालू करतो. त्याप्रमाणे प्राण्यांचंही आहे, जिथं जसं ज्या प्राण्याला अनुकूल परिस्थिती आहे त्याप्रमाणे ते प्राणी स्थलांतर होण्यास चालू झालेले आहे. आणि काही ठिकाणी तर temparature एवढं वाढायला लागले, जवळजवळ 47-48 डिग्रीच्या आपण काय म्हणायचं त्याला, आपण असा विचारसुद्धा करू शकत नाही की एवढ्या temparature मध्ये काय परिस्थिती. अक्षरशः आपल्या रस्त्याचं जे डांबर आहे ते वितळायला 47, 48 किंवा 49 डिग्रीला ते असं वितळायला चालू व्हायला चालू होतं. त्यामुळे प्राण्यांना अशा वातावरणात राहणं शक्य नसते. त्यामुळे बरेच प्राणी मरून पडतात, निसर्गामध्ये आगी लागतात. आता आगी लागण्याचं प्रमाण किती वाढलेलं आहे बघताय तुम्ही, रोज एका पेपरामध्ये ऑस्ट्रेलिया असेल, अमेरिका असेल, अमेझॉनसारखी मोठी जंगलं आहेत जिथं जगातला 15 ते 20% ऑक्सिजन एवढ्या एका जंगलामुळं तिथं निर्माण होतो. त्या जंगलामध्ये सुद्धा औद्योगिकरण झपाट्याने वाढल्यामुळे आगीचं प्रमाण साहजिक वाढत चाललेलं आहे. कोळशाच्या खाणी काढणं असेल, कोळशाच्या खाणीमुळे उष्णताचे दाह जास्त वाढते आणि आगीचं प्रमाण वाढतं. ऑस्ट्रेलियामध्ये बघितलं तुम्ही मागच्या 2-3 वर्षात. मग साहजिक काय आगी लागतात, त्यातून धुराचे लोट निघतात, मग हवेत कार्बन डायऑक्साईडचं उत्सर्जन जास्त होतं. उत्सर्जन झाल्यामुळे साहजिक आहे ती हवा पृथ्वीच्या वातावरणात पसरली जाते. जी धुलीकण असतील, इतर कण असतील, ते ॲटोमॅटिक निसर्गाच्या वातावरणात पसरले जाते. तर अशा पद्धतीने बऱ्याच ठिकाणी प्राण्यांची प्रजाती नष्ट होत आलेली आहेत. आता ध्रुवीय अस्वल असतील, ह्या जवळजवळ नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत, म्हणजे जवळजवळ आपल्याला दिसूनच आहे, कारण बर्फ वितळू लागल्यामुळे ते बर्फावरच बऱ्यापैकी अवलंबून असतात. अशा पद्धतीने आता आपण बघणार आहोत हवामान बदलाची नेमकी कारणं काय आहेत. तर हवामान बदल हे नैसर्गिक असून ते पूर्वीपासूनच होत आलेलं आहे. ज्यावेळेपासून पृथ्वी निर्माण झाली त्यावेळेपासून ते हवामान बदल होत आले. म्हणजे पृथ्वी तयार झाली नंतर काय झालं त्याच्यावर आपण वेगळा व्हिडिओ बनवणार आहोत. तर हे नैसर्गिकच आहे. फक्त आता काय झाले की मानव हा प्राणी स्वतः सगळं करू शकल्यामुळे हवामान बदल हे मानवाकडून घडवून आणले जात आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. तर या मानवी घडामोडीमुळे जागतिक तापमान बरंच वाढलेलं आहे. तर वीज प्रकल्प असतील, वाहतूक असेल, घरामध्ये उष्णता वाढवण्यासाठी आपण वापरणारे इंधन असेल, गॅस असेल, गाड्या असतील, अशामुळे आता जगाचं temparature वाढत चाललेलं आहे. आपण बघूया भविष्यात काय होणार. म्हणजे हे आत्ताचा आपण काय त्याचा परिणाम होते हे आपण बघितलं. आता आपण बघूया की भविष्यात काय होणार. भविष्यात शास्त्रज्ञांनी असं सांगितलं की 1.5 डिग्री सेंटीग्रेड तापमान वाढ ही मर्यादा ठरवली आहे की बाबा 1.5 डिग्री सेंटीग्रेड शतकाला एवढं temparature वाढलं तर आपण ते कंट्रोल करू शकतो. एवढी वाढ सुरक्षित आहे, म्हणजे मानवी जीवनाला त्याची सवय लागत जाते. मग ते जर तापमान याच्यापेक्षा अधिक वाढत गेलं तर नैसर्गिक वातावरणाला हानी पोचेल आणि साहजिक आहे की मानवाच्या जीवनशैलीवर त्याचा परिणाम होईल. तर असं काय काय शास्त्रज्ञांचं मत आहे की ह्या शतकाच्या अखेरीपर्यंत पृथ्वीचं temparature जवळजवळ 3 ते 5 डिग्रीने वाढण्याची शक्यता आहे. आता जगभरात हवामान बदलाचे काय परिणाम झालेले आहेत ते आपण बघूया. तर प्रचंड पावसाच्या परिस्थितीमुळे पूरस्थिती इंग्लंडमध्ये बघितली आपण की इंग्लंडमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आणि ते आवाक्याच्या बाहेर गेली. साहजिक आहे की एकदम वर्षभराचा पडणारा पाऊस हा एकदम 2 ते 3 दिवसात पडतो. म्हणजे ह्या ज्या घटना आहेत त्या वाढल्या त्या की सरासरी जो पाऊस पडत होता पहिला वातावरण चांगलं असल्यामुळे तो आता बदलून एकदम अवकाळी किंवा असेल किंवा एकदम ते पावसाचे प्रमाण 200 200 400 500 600 600 मिलीमीटर पाऊस एका एका दोन दोन दिवसात पडल्यामुळे साहजिक आहे तिथं पूर परिस्थिती आवाक्याच्या बाहेर जाते आणि त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. तर पॅसिफिक क्षेत्रातील सखल भागात बेटावरील काही देश पाण्याखाली जाऊ शकतात किंवा जी बेटं आहेत समुद्रात ते समुद्राची पातळी वाढल्यामुळे पाण्याखाली साहजिक जाऊ शकतात. तर आपण बघू शकतो की आफ्रिकेचे जे देश आहेत बहुतांशी देशात आज दुष्काळ परिस्थिती आहे. दुष्काळ परिस्थिती आहे, अन्नाच्या तुटवड्याची समस्या बऱ्यापैकी आता निर्माण व्हायला चालू झालेली आहे. तर आफ्रिका झाल्यानंतर उत्तर अमेरिकेचा आपण बघूया. तिथे सुद्धा दुष्काळाची गंभीर, आपण म्हणतोय अमेरिका सधन देश आहे, प्रगत आहे, पण अमेरिकेची तेवढीच बाजू दाखवली जाते किंवा कोणत्याही देशाची आहे ती पॉझिटिव्हच बाजू नेहमी जो तो देश दाखवण्याचा प्रयत्न करतो. पण आपण जर बघितलं तर उत्तर अमेरिकेत दुष्काळाची गंभीर समस्या निर्माण व्हायला चालू झालेली आहे. तर पश्चिमी अमेरिकेत सुद्धा तसंच आहे. तर काही काही भागात एवढा पाऊस पडतोय किंवा वादळांचे प्रमाण एवढे वाढलेत की तिथे नुकसान किंवा हानी जी आहे ती भरपूर व्हायला लागली. तर ऑस्ट्रेलियात मी मगाशी सांगितलं की कोळशाच्या खाणी एवढ्या झालेल्या आहेत, आपण ठराविक लोकांचे खिसे भरण्यासाठी या कोळशांच्या खाणीला परमिशन देतो. तर याच्यामुळे काय होतं की मोठीच्या मोठी जंगले तोडली जातात आणि त्यातून कार्बन डायऑक्साईड उत्सर्जन जास्त होते आणि आगी लागतात. त्यामध्ये बऱ्याच जंगलात प्रजाती आपल्याला माहीतसुद्धा नसतात, त्या नष्ट होतात, पक्ष्यांच्या प्रजाती नष्ट होतात. तर हे अत्यंत वाईट आहे मित्रांनो. आपण याच्यावर गंभीर्याने विचार केला पाहिजे. जनता म्हणून आपण विचार केला पाहिजे, सरकारवर अवलंबून राहू नका. सरकारही येतात जातात, ती त्यांच्या मित्रांचे खिसे भरण्यासाठी अशा खाणींना परमिशन देणार, काही करणार, विकासाच्या नावाखाली वृक्षतोड करणार, सगळं करतील, रस्ते करतील, आपल्याला ते दिसायला भारी दिसते. पण आपण एक गांभीर्याने विचार केला पाहिजे की झाडं, आज आपण रस्त्याकडेला थांबायचं म्हणलं तरी आपल्याला झाडं म्हणजे सावली भेटत नाही, एवढी वाईट अवस्था झालेली आहे. सरकार नुसतं म्हणतंय हायवे होणार, त्याच्याकडनं झाडं लावली जाणार, एकही झाड लावलं जात नाही. नुसते हे फक्त आपल्या मित्रांचे किंवा संबंधितांचे खिसे भरण्यासाठी या योजना बनवलेल्या असतात किंवा हा विकासाच्या नावाखाली पैसा गोळा करायचा त्याचा त्याचा म्हणजे प्रयत्न चालू असतो. तर ह्याच्यामध्ये जगभरातली सरकारे काय करतात, तर जी कमिटी आहे ते जगभरात ठरवत असते की बाबा हरित वायू असेल किंवा कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण असेल ते कसे कमी करता येईल. म्हणजे असे काय स्ट्रिक्ट ॲक्शन कोण घेत नाही, फक्त त्या देशांच्या मीटिंग होतात सिरियसली, तिथं सगळं प्लॅनिंग वगैरे होतं, पण कोण त्याचा अवलंब करत नाही. कारण ज्या त्या देशाचे नेते असतील ते आपल्या देशाचे धोरण ठरवत असतात आणि ते धोरण ठरवताना पर्यावरणाचा किती विचार केला जातो किंवा केला तरी जातो का याच्यावरच प्रश्नचिन्ह आहे. आणि ह्यामुळेच आपल्याला आज गंभीर परिस्थिती असेल ही मध्यमवर्गीय किंवा शेतकरी लोकांना जास्त त्याच्या झळा बसायला चालू आहेत. तर वातावरण बदलावर किंवा हवामानाबद्दल आपण काय करू शकतो याच्यावर आपण थोडी चर्चा करूया. तर आपण जास्तीत जास्त आता बघतोय की प्रत्येकाच्या घरात घरटी 2 गाड्या आहेत, त्या 3 गाड्या आहेत, त्या 4 गाड्या आहेत, त्या 4 व्हीलर आहेत, त्या प्रत्येकाची गाडी आहे. तर त्याचा अवलंब कमीत कमी करा. म्हणजे आता माणूस काय करायला लागले, प्रत्येकाला वाटते मी माझ्या गाडीवरनं, ते त्याच्या गाडीवरनं, म्हणजे प्रत्येकजण गाडी आपली प्रायव्हेट गाडीचा जास्त वापर करायला. तर तसं न करता सार्वजनिक वाहनांचा किंवा सार्वजनिक वाहतुकीचा वापर करा, जेणेकरून गाड्यांचा वापर कमी होईल. किंवा तुम्ही जवळच्या प्रवासासाठी सायकलचा वापर करू शकताय, त्याच्यामुळे तुमचे हेल्थ पण चांगली राहील आणि प्रदूषण पण कमी होईल. तर घर इन्सुलेट करा. घर इन्सुलेट करा म्हणजे काय, काही विशिष्ट गोष्टींचा थर देऊन temparature पासून बचावासाठी घर इन्सुलेट करू शकतो आपण, ज्याच्यामुळं बाहेर किती जरी उष्णता असली तर घरामध्ये कमीत कमी उष्णता निर्माण होते. त्यामुळे त्याला वेगवेगळे कलर आलेले आहेत किंवा वेगवेगळे आज मटेरियल आपल्या बाजारामध्ये अवेलेबल झालेले आहेत. तर विमानांचा आज वापर बराच वाढलेला आहे आणि जे विमानातून गॅसेस बाहेर पडतात त्याच्यामुळे आपण जमिनीपासून उत्सर्जन व्हायला लागतं, पण विमाने डायरेक्ट हवामानातच फिरत असल्यामुळे तिथल्या तिथे ते प्रदूषण निर्माण करत असते. तर विमानांचा वापर कमी करा. मांस आणि दुग्धजन्य पदार्थांचं सेवन कमी करा. मांस खाल्ल्यामुळे काय होतंय, आपण खातोय पण जे वेस्टेज आहे किंवा हे आहे त्याच्या आपण वेस्टेज निसर्गात टाकून देतो आणि ते निसर्गात टाकून दिल्यामुळे त्याच्यातून जी दुर्गंधी पसरते किंवा त्याच्यातून जे डिकम्पोज होऊन वायू बाहेर पडतात ते फार घातक असतात. म्हणून जे पूर्वीचे लोक असेल ते मेलेली जनावरं वगैरे जमिनीत पुरून टाकायचे, ज्याच्यामुळं त्याच्यातून निघणारे वायू आहेत ते उत्सर्जित होत नव्हते. तर अशा पद्धतीने मित्रांनो आज हवामान जागतिक हवामान दिवस आहे. तर याबद्दल आपण जवळजवळ सगळी माहिती तुम्हाला थोडक्यात देण्याचा प्रयत्न केलेला आहे. थोड्या व्हिडिओ 10 ते 15 मिनिटाचा होऊ शकतो, पण नक्की सगळा व्हिडिओ बघा. आणि आज सगळ्या गोष्टी बाजूला सारून पहिला पर्यावरणाचा हवामानाचा आपण विचार केला पाहिजे. आणि हा विचार करताना नुसता विचार करून चालणार नाही, तर प्रत्येकाने याच्यावर ॲक्शन घेतली पाहिजे किंवा प्रत्येकाने याच्यावर काहीतरी तोडगा करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. किमान आपण आपल्या शेताच्या बांधावर असेल किंवा आपल्या आजूबाजूच्या परिसरात असेल, ही झाडं लावली पाहिजेत, ती जगवली पाहिजेत. आता जमिनी कमी असल्यामुळं शेतकरी वर्गसुद्धा आहे की झाडं या 2 ते 3 वर्षात झाडांची संख्या कमी होण्याला कारण शेतकरी वर्ग सगळ्यात मोठ्या प्रमाणात त्याला जबाबदार आहे मित्रांनो. कारण शेतकरी वर्गसुद्धा झाडा बांधावर आज ठेवायला तयार नाही. का तर माझं शेत आज 1 गुंठा निघते, 2 गुंठा निघते म्हणून ते झाडंसुद्धा तोडून टाकते किंवा वानरांचा त्रास असेल, अशा काहीतरी विविध कारणांमुळे ते झाडं तोडायला लागले. पण मित्रांनो, जर असंच व्हायला लागलं तर आपल्याला हे गंभीर परिणामांना सामोरं जावे लागेल आणि सामोरं जाण्याची आपली मानवाची कुवत त्यावेळी निसर्गासमोर राहील का हा विचार मानवानं केला पाहिजे. आणि अजूनही आपल्या हातातून वेळ गेलेली नाही. वेळ हातातून जाण्याच्या आधी आपण त्यावर काहीतरी उपाय काढणं गरजेचं आहे किंवा थोडीफार झाडं लावणं गरजेचं आहे. थोडाफार प्राण्यांचा, पक्ष्यांचा आणि इतर गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. आपण आधुनिकीकरणाकडे जाताना मागं निसर्गावर आपण किती अतिरेक करतोय या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. तर मला कमेंटमध्ये सांगा की हा व्हिडिओ कसा वाटला किंवा माहिती कशी वाटली. लोकांना वेळ नसतो वाचन करण्याचा किंवा हे करण्याचा, त्यासाठी आपण हे व्हिडिओ बनवायला आज चालू केलेलं आहे. आपलं प्रेम, आपली साथ आणि आपला आशीर्वाद हा माझ्या पाठीशी नेहमी असू दे. तर अशा पद्धतीने आपण पुढचा पण व्हिडिओ पुढच्या आठवड्यात लगेच टाकणार आहोत. तर सर्वांनी सबस्क्राईब करा, शेअर करा आणि भरभरून असंच प्रेम करा. आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये लवकर भेटू. आणि कमेंटमध्ये सांगा मला काही अडचण असेल किंवा कुठल्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकताय. लवकरच नंतर भेटू आपण. धन्यवाद.